महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या सुनबाई मोनिका सिद्धेश पाटील यांचा आसनगावमध्ये संवाद दौरा. महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचारार्थ मोनिका सिद्धेश पाटील यांनी आसनगावमध्ये भेटीगाठी घेत महिलांसोबत संवाद साधला. भिवंडी लोकसभेचा प्रचार हा अंतिम टप्प्यात आला असून आज भाजपचे उमेदवार कपिल पाटील यांचा प्रचार करत असताना मोनिका सिद्धेश पाटील यांनी आसनगावातील महिलांसोबत चर्चा करत येणाऱ्या 20 तारखेला कपिल पाटील यांच्या कमल या निशाणीवर मतदान करून कपिल पाटील यांना निवडून देण्याचे आवाहन केले. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादी अजित पवार गट जिल्हाध्यक्ष कल्पना तारमळे, भाजपा महिला तालुकाध्यक्ष निशिगंधा बोंबे, शिवसेना शिंदे गट तालुकाध्यक्ष विद्या वेखंडे, भाजपा महिला शहराध्यक्ष वनिता निचिते, आसनगावमधील महिला कार्यकर्त्या, भाजपा आसनगाव शहराध्यक्ष महेंद्र चंदे, संकेत लष्करे, गोपाळ खंडागळे, भरत बोंबे, महेश चंदे, सुनील चंदे, शरद वेखंडे, सौरभ चंदे, तुषार अभंगे, मिलिंद निचिते, निखिल चंदे व भाजपा युवा कार्यकर्ते उपस्थित होते.
महायुतीचे उमेदवार कपिलजी पाटील अर्थात तुमचे सासरे यांच्या प्रचारार्थ तुम्ही आसनगावमध्ये आलेला आहेत. काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय?
अतिशय उत्तम प्रतिसाद आहे शहापूरमधून आणि इथे मी आज गेले आठवडाभर शहापूरचा दौरा इथे चालू आहे आणि आठवड्याभरातून मला एवढंच कळलं आहे की आपकी बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार और फिर एक बार कपिल पाटील साहेब खासदार.
ओके. त्याचबरोबर गेले अनेक वर्ष झाले तुम्ही त्यांच्यासोबत काम करतायत, कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला? आता प्रचारात तुम्ही सर्व ठिकाणी फिरत असाल, कसा प्रतिसाद मिळतोय?
एकदम चांगला आणि पॉझिटिव्ह प्रतिसाद मिळतोय. आपण ज्या पद्धतीने न्यूज बघतोय आणि जे दाखवलं जाते त्याच्या व्यतिरिक्त आम्ही ज्या वेळेस लोकांपर्यंत पोहोचतोय तर लोकांचं मत हे वेगळं आहे. मोदीजींबद्दल आणि कपिल पाटलांबद्दल अगदी पॉझिटिव्ह मतदारांच्या मनामध्ये एकदम पॉझिटिव्हिटी आहे की मोदी हे पुन्हा पंतप्रधान हवे आहेत आणि आपल्या ठाणे जिल्ह्याचा आपला भूमिपुत्र हा मंत्री महोदयामध्ये पोहोचतोय, आपल्या दिल्ली दरबारामध्ये पोहोचतोय, यासाठी लोक सगळे पॉझिटिव्हिटी आमच्या बाजूने आहे. हे तुम्हाला 4 तारखेला देखील समजून येईलच.
नक्कीच. जाता आता एक शेवटचा प्रश्न, मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना मला सर्वांना एकच सांगायचं आहे की आपल्या शहापूरमध्ये हवं किंवा भिवंडीमध्ये जो जातीपातीचं राजकारण चालू आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे. जातीवर मला एक सांगायचं आहे की हे जे लोकप्रतिनिधी आहेत यांनी हे म्हणतायत आम्ही समाजसेवक आहोत किंवा आम्ही कामं केलेली आहेत, तर मग तुम्हाला जातीवर मतं मागायची वेळ का आलेली आहे? आणि तुम्ही बघत असाल का कपिल पाटील साहेबांनी यापूर्वीही 2019ला 2014ला दोन्ही वेळेस स्टेटमेंट दिली आहे की मी आगरी आहे आणि आगरी म्हणून तुम्ही मला मतदान करत असाल तर तसं करू नका. मी जर खरंच या भिवंडी लोक मतदारसंघाचा विकास करणार असेल तर तुम्ही मतदान करा. पण आत्ता तुम्ही बघत असाल का हे जातीचं राजकारण मोठ्या प्रमाणात चालू आहे, तर ते थांबवून आणि जर खरंच विकास हवा असेल, आपल्या भिवंडी लोक मतदारसंघामध्ये जेवढी कामं आत्तापर्यंत झालेत आणि यापुढे देखील होत राहणार हे आम्हाला माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे. आणि ते करणारा व्यक्ती आपल्यापर्यंत एकच आहे, आपले लोकप्रिय उमेदवार कपिलजी पाटील साहेब. आणि म्हणून आज मी गेली 7 वर्ष साहेबांसोबत आहे आणि यापुढेही साहेबांसोबत राहून.
काय सांगाल, तालुक्यामधून कसा प्रोत्साहन मिळतोय तुम्हाला?
द्या हो जरा. हे दहा देऊ. राष्ट्रवादीचा कुठे गेले मोरगे साहेब?
ॲक्च्युली आता आम्ही भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये फिरत आहोत प्रचारासाठी आणि आमचे महायुतीचे उमेदवार आहेत आदरणीय कपिलजी पाटील साहेब.
पट्टा द्या.
आज आम्ही फिरताना आम्हाला असं दिसत आहे की प्रत्येकाच्या मनामनामध्ये घर करणारे जे आपले पंतप्रधान आहेत मोदीजी, पुन्हा एकदा पुन्हा एकदा त्यांनीच पंतप्रधान व्हावं अशी प्रत्येक सर्वसामान्याची इच्छा आहे आणि ती इच्छा 100% पूर्ण होणार आणि अबकी बार 400 पार आम्ही नक्कीच करणार आणि पुन्हा एकदा आदरणीय कपिलजी पाटील साहेब यांना आम्ही याच्यामध्ये पाठवणार खासदार.
नक्कीच. कुठेतरी राष्ट्रवादीमध्ये पण दोन विभाजन झालेलं आहे, राष्ट्रवादीतून कसा प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
अगदीच आमचं जरी दोन विभाजन झालेलं असतं, आम्ही अजितदादांच्या बाजूने असलो तरी आमच्या पक्षाचे जे ध्येय धोरण आहेत त्यांचा आम्ही निश्चितपणे अवलंब करणार आहोत. आम्हाला पक्षाकडून अशी सांगितलेलं गेलं आहे की आपली एक महायुती आहे आणि या महायुतीमध्ये आपण कपिल पाटील साहेबांना विजयी करून पुढे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आपण पंतप्रधान असं बनवणार आहोत. कारण ही जी निवडणूक आहे ही देशाच्यासाठी आहे. तर सगळ्यांनी आपल्या देशहितासाठी या निवडणुकीला आपण सगळ्यांनी 20 तारखेला सगळ्यांनी सकाळीच आवर्जून जाऊन आणि प्रत्येकाने आपलं मतदानाचा अधिकार बजावायला पाहिजे आणि कपिल पाटलांना आपण भरघोस मताने विजयी करण्यासाठी आम्ही हा संकल्प केलेला आहे, अबकी बार 400 पार. आणि आमच्या पक्षाकडून त्यांना पूर्णपणे सपोर्ट असणार आहे. आम्ही दिवस रात्र त्यांच्यासाठी मेहनत घेतोय आणि तेच जिंकून येणार आणि पुढे मोदी सरकारच येणार, आम्हाला त्याच्यात पूर्णपणे खात्री आहे.